एका महात्म्यानं तर एवढं गोड सिद्धांत काढला. रामायण म्हणजे समुद्र मंथन आहे. समुद्र मंथन म्हटल्यावर त्याच्यातून अमृत येणार आहे, 14 रत्न येणार आहेत. म्हटले हो, रामायण समुद्र मंथनातून सुद्धा अमृत निघालं. भरत प्रेम नावाचं अमृत रामायणाच्या समुद्र मंथनातून निघालं. 14 रत्न, हनुमान एक रत्न आहे, रावण राक्षसी सुर आहेत, लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक, सुरा हे एक रत्नच आहे. राक्षस म्हणजे सुरा, आणि बाकी हे 13-12 रत्न वेगळे वेगळे. लक्ष्मी साक्षात सीता. मग तुम्ही म्हणाल महाराज अमृत आलं, 14 रत्न आले, पण विषय आले ना. मग रामायणातून निघालेलं विष कोणतं? रामायणातून निघालेलं विष म्हणजे जगनिंदा. मग आता विष पचवायचं तर ते महादेवाचं काम आहे. आपल्या समुद्र मंथनातलं विष महादेवानं पचवलं. मग रामायण रूपी समुद्र मंथनातून निघालेलं जगनिंदा नावाचं विष कोणी घेतलं? म्हटले ते कैकई नावाच्या महादेवानं घेतलं. इकडचं विष जसं महादेवानं पचवलं तसं तिकडचं विष कैकईनं पचवलं. हजारो वर्ष उलटले तर रामायणाला. मला सांगा, कैकईची स्तुती होते का निंदा होते? हे विष तिनं पचवलंय. निंदा आणि केवढ्या टोकाची. महिला मंडळ, तुमच्यापैकी कोणाचं नाव कैकई असेल तर हात वर करा. अरे आता सोडा, आता योगायोगानं मतदार याद्या तपासायचाच काळ चालू आहे. उभ्या नाशिक जिल्ह्याची मतदार यादी तपासा, तुम्हाला कैकई नावाची बाई भेटली तर मला भेटवा, तिचा सत्कार करतो मी. नाही मिळणार. मागच्या अनेक पिढ्या गेल्या, कैकई नाव कोणी ठेवलं नाही. विद्यमान काळात कोणी नाव ठेवत नाही आणि पुढच्या अनंत पिढ्यामध्ये कैकई नाव ठेवल्या जाणार नाही. एवढी त्या माऊलीची निंदा झालीये. हे जगनिंदा नावाचं विष कैकई नावाच्या महादेवानं पचवलंय. विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
असले रामायण पाहिजे हो. गोष्टीचे रामायण सगळेच करतायत. रामायणातलं आनंद काहीतरी वेगळं. मी 200 सिद्ध असे भाव काढलेत महाराज रामायणातले. जेव्हा रामकथेला आम्ही बसतो तेव्हा गोष्टी तर सगळ्यालाच माहित आहे, याचं युद्ध झालं, त्याचं युद्ध झालं, यानं त्याला मारलं, त्यानं याला, त्यातला भाव काय?